सर्वप्रथम मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माझे मार्गदर्शक उपमुख्यमंत्री आदरणीय दादा यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. युतीच्या काळामध्ये यांनी एक मागासवर्गीय घरातील, एका मागासवर्गीय कुटुंबातील सभासदाला, ज्यांनी की सर्वसामान्य घराण्यामध्ये जन्म घेतला, अशा सर्वसामान्य माणसाला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्षपद दिले त्याबद्दल.
हे खरं तर हा प्रामाणिकपणाचं फळ म्हणायचं का? अगदी अजित पवारांच्या पहाटेच्या शपथविधीवेळी देखील तुम्ही सोबत होतात त्यांच्या, अगदी पक्षफुटीनंतरही त्यांच्यासोबतच होतात तुम्ही.
तुम्हाला पिंपरी चिंचवडकरांना सर्वांना माहिती आहे, संपूर्ण महाराष्ट्रांना माहिती आहे की आदरणीय दादासोबत मी गेली 20 वर्षापासून आहे. खरं बघितलं तर माझी ही तिसरी टर्म आहे आणि तिन्ही टर्मच्या टायमाला मी अजितदादासोबत राहिलेलो आहे, चांगल्या काळातही वाईट काळातही. आणि मी एक प्रामाणिकपणे दादांचं काम केलेले, पक्षाचं काम केलेले, ह्या प्रामाणिकपणाचीच एकनिष्ठपणाची ही पावती आहे असं मी समजतो.
खरं तर तुम्हाला उपाध्यक्ष पद मिळाल्यानंतर खरं तर पिंपरी चिंचवडमधले जे नेते आहेत त्यांच्यामध्ये उत्साह दिसत आहे, नेमकं काय कारण आहे?
खरं बघितलं तर मी मगाशी म्हणल्याप्रमाणे या तिन्ही नेत्यांना शेवटी आमची युती आहे, युतीमधील सर्व प्रमुख पदाधिकारी, प्रमुख नेत्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. महाराष्ट्रामध्येही युतीच्या माध्यमातून खरं तर महाराष्ट्र राज्याचा विकास करण्याचं काम चालू आहे. पिंपरी चिंचवड परिसरामध्ये महायुती युतीचेच सर्व उमेदवार आहेत. आमच्या चिंचवड मतदारसंघामध्ये बघितलं तर शंकरराव जगताप असतील, भोसरी मतदारसंघामध्ये महेश लांडगे असतील, उमाताई खापरे असतील, अमित गोरखे असतील, हे सर्वजण युतीचे आमदार आहेत. त्यामुळं आम्ही सर्वजणांना विश्वासात घेऊन सर्वजण एकमेकाच्या विचाराने पिंपरी चिंचवड शहराचा विकास करणार आहोत. आता पिंपरी चिंचवडकर थांबणार नाही विकासाच्या माध्यमातून.
खरं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका असतील, अत्यंत काही महिन्यांवरती आहेत. पक्षानं तुम्हाला ताकद दिली, उपाध्यक्ष केलेला आहे विधानसभेचं, कशा पद्धतीनं पुढं जाणार आहात आणि महानगरपालिकेमध्ये नेमकी तुमची भूमिका काय असणार आहे? एकला चलो असणार आहे की तुम्ही सगळ्यांना सोबत घेऊन जाणार आहात?
नाही, आता तसं बघितलं तर आजपर्यंत तरी आम्ही महायुतीच्या माध्यमातूनच काम करतो आहे. युतीच्या माध्यमातून काम करत असताना शेवटी तिन्ही पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत, आदरणीय देवेंद्र फडणवीस असतील, आदरणीय एकनाथजी शिंदे असतील, आदरणीय दादा असतील आणि रामदास आठवले असतील, ह्या सर्वांची युती आहे. त्यामुळं वरिष्ठ नेत्याचा जो निर्णय होणार आहे तोच निर्णय पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि महाराष्ट्रातल्या महानगरपालिकामध्ये लागू राहील असं माझं मत आहे.
अगदी जुना काळ आठवत असताना म्हणजे टपरी चालक, आमदार आणि थेट आता विधानसभा उपाध्यक्ष, काय वाटतं हे सगळं बघून?
नाही, वास्तविक बघितलं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची मी 3 वेळा नगरसेवक म्हणून काम केलेले, स्थायी समितीचं अध्यक्षपद म्हणून काम केलेले, आज आमदार म्हणून मी तिसऱ्यांदा परत एकदा निवडून आलेले. आणि ह्या सर्व गोष्टीचा जर बघितलं तर मी दादाशी एकनिष्ठ राहिले. दादांनी पण माझ्यावरती खऱ्या अर्थाने विश्वास दाखवला आहे. त्यांच्या विश्वासाला तडा न जाऊ देता मी पक्षासोबत एकनिष्ठपणे राहिलेलो आहे. उदाहरणार्थ की दादासोबतही एकनिष्ठपणा राहिलेलो आहे. आणि एक प्रामाणिकतेचं फळ, एक कष्टाचं फळ, आपण एका नेत्यासोबत एकनिष्ठ राहिलो त्याचा पण हा एक आनंद वेगळाच आहे. शेवटी मला उपाध्यक्षपद दिले तर आज हे एवढं संविधानात्मक पद आहे की त्या पदाची किंमत महाराष्ट्रातील सर्व जनतेला माहिती राहणार आहे. आणि माझा पण असाच दृष्टिकोन राहील की महाराष्ट्रातील सर्व जनता जे दीन गोर गरीब असणारे त्या सर्व जनतेला विकासाच्या माध्यमातून, राहिलेली कामाच्या माध्यमातून पुढं नेण्याचा, एक समृद्ध महाराष्ट्र करण्याचा आमच्या सर्व युतीचा प्रयत्न असणार आहे, त्यात मी सामील असणार आहे.
नाही, परंतु कधी वाटलं होतं की इथपर्यंत हा प्रवास येऊन थांबेल?
आता शेवटी स्वप्न स्वप्न असतं. माझंही स्वप्न होतं, मी नगरसेवक झालो. माझं स्वप्न होतं मला स्थायी समितीचं अध्यक्षपद भेटायला पाहिजे. माझं स्वप्न होतं मला आमदार व्हायचं होतं. मी आमदार झालो. शेवटी आमदार झाल्यानंतर मी मंत्रिपदापर्यंत जाईल असं मला वाटत होतं, पण तिसऱ्यांदा ज्यावेळेस मी आमदार झालो त्यावेळेस माझा विश्वास असा ठाम झाला की आदरणीय दादा मला ह्या मंत्रिमंडळात काहीतरी स्थान देतील. आणि खऱ्या अर्थाने त्यांनी उपाध्यक्षपदाच्या रूपाने का असेना मला ते स्थान दिलेले, त्यामुळं मी तर समाधानीच आहे. पण पिंपरी चिंचवडमधील आमचे सर्व मतदार बंधू असतील, माझे पिंपरी चिंचवडकर असतील, पिंपरी चिंचवड शहरातील सर्व नगरसेवक, नगरसेविका, अधिकारी जे काही सामाजिक क्षेत्रामध्ये कामं करतात त्या सर्वांना मनापासून आनंद झालेला आहे. आणि ह्या आनंद याच्यामुळं झाला आहे की आणि मलाही आनंद झाला आहे. खरं तर माझ्या मतदारसंघातील पिंपरी चिंचवड शहरातील तमाम जनतेने माझ्यावर जो विश्वास टाकला आहे त्या विश्वासाचा आज चीज, त्या विश्वासाला आज फळ भेटलं असं मी मानतो.
नाही, आता तुम्ही स्वप्नांचा उल्लेख केला, परंतु तुम्ही पाठीमागं देखील म्हटला होतात की आम्हाला अजित पवार हे मुख्यमंत्री म्हणून पाहिजे आहेत.
आमचंही स्वप्नच आहे की दादांनी बघा तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून किती वेळा शपथ घेतली तुम्हाला तरी माहिती आहे का आणि मलाही तरी माहिती आहे का. पण एक लक्षात ठेवा, प्रत्येकाचं स्वप्न असतं महाराष्ट्राच्या जनतेचं, विशेषतः करून पिंपरी चिंचवड शहरातील जनतेचं, बारामतीकरांचं, आमच्या सर्वच कार्यकर्त्यांचं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करणाऱ्या सर्व तळागाळातील कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मनापासून असं त्यांचं स्वप्न आहे की आदरणीय दादांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्रीपद भूषवावे.
लवकरच होतील?
लवकरच होतील, तुम्ही वाट बघा आता.